Audio Jungle.
आज दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस सर्व पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि तमाम भारतीयांना नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीनं नव्या वर्षाच्या दिनानिमित्त या ठिकाणी पँथर आर्मीचं दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी आपल्या ह्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये प्रकाशन झा झाल्याचं जाहीर करतो.
हं. बर.
या ठिकाणी पुणे जिल्ह्याची खास करून जी टीम आहे ह्या टीमचं मी अभिनंदन करतो की त्यांनी खूप मोठ्या प्रयत्नानं या दिनदर्शिकेच्या प्रकाशनासाठी खूप मोठं अशा पद्धतीनं काम केलं आणि ह्या सगळा प्रकाशन समारंभ या ठिकाणी त्यांनी पार पाडला.
हं.
त्याबद्दल पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्याबरोबर प- पुणे जिल्ह्याचे विविध पदाधिकारी, पुणे शहर अध्यक्ष आणि बाकीचे सर्वच पदाधिकारी यांचं मी परत एकदा अ, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा आभारी मानतो. एक आज एक जानेवारी असल्याकारणानं आज भिमा कोरेगाव या ठिकाणी सुद्धा आपण सर्वजण जाऊन त्या ठिकाणी त्या क्रांतीस्तंभास मानवंदना दिली. त्याचबरोबर त्या शूरवीर अशा अ, वीरगती प्राप्त करणाऱ्या त्या सगळ्या अ, व- वीर वीरांना आपण मानवंदना देऊन या ठिकाणी आज पुणे आय बी या ठिकाणी या दिनदर्शिकेचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. परत एकदा मी या पुणे टीम, त्याचबरोबर आपल्या पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय अ, महेंद्र वाघमारे साहेब, पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय सल्लागार उमेशजी जामसंडेकर साहेब, पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा ज्योतिताई झरेकर, त्याचबरोबर आपले सगळे नवनियुक्त पदाधिकारी सतीश भालेराव आहेत, आपले लक्ष्मीकांत कुंबळेजी आहेत, त्याचबरोबर जावेद जावेद शेख आणि सर्वच नवनियुक्त पदाधिकारी या सर्वांचं परत एकदा नवीन वर्षाच्या निमित्तानं आणि एकंदरीत ह्या सगळ्या चळवळींना एक बळ निर्माण करण्यासाठी, एक नवीन ऊर्जा निर्माण करण्यासाठी ह्या सगळ्या पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांना खूप मोठं योगदान आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीनं पँथर आर्मी स्वराज क्रांती या संघटनेमध्ये मोठ्या पद्धतीनं सहभागी होऊन आपल्या उपेक्षित, वंचित आणि सीमांत व्यक्तीच्या न्याय हक्कासाठी लढा देतील असं नव्या व- नव्या वर्षाच्या निमित्तानं मी अभिवचन देतो.
धन्य.